श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची हिम्मत. पुण्यामध्ये काजल तिचा नवरा अनिकेत आणि दोन मुलांसोबत राहत होती. घर छोटंसं, किरकोळ कमाई आणि सततचा ताण. अनिकेत एका खाजगी कंपनीत काम करत होता, पण पगार तुटपुंजा आणि मनात सतत असमाधान. काहीच बरोबर होत नाही असं त्याला वाटायचं. त्याची चिडचिड सर्रास काजलवर निघायची. "तुझं काय जातंय? घरात बसून फक्त भाजी-पाणी. काय काम करतेस तू?" असं तो हमखास म्हणायचा. काजलला वाईट वाटायचं, पण तिने उत्तर द्यायचं सोडून दिलं होतं. लग्नाला आठ वर्षं झाली होती. सुरुवातीला प्रेम होतं, स्वप्नं होती. पण हळूहळू सगळं फिकट होत गेलं. संसाराचं ओझं फक्त तिच्यावर येऊन पडलं होतं. दोन मुलं, आठ आणि पाच वर्षांचे. त्यांचं शिक्षण, खाणंपिणं, कपडे, शाळेची फी सगळं सांभाळताना काजल दमून जायची. पण कधीही तिने तक्रार केली नाही. एक दिवस अशीच सकाळ. चहा ठेवलेला, डबा भरलेला. अनिकेत ऑफिसला निघण्याआधी पुन्हा तिला खेकसला, "सदा चहा पातळच असतो आणि हे भाजीपण काय आहे? काही बदल नाही या बाईत." काजल काही बोलली नाही, फक्त हसून बघत राहिली. पण आत कुठेतरी एक ठिणगी पेटली होती. तीच सायंकाळी घर आवरून काजल गॅलरीत बसून होती. तिथेच तिच्या शेजारच्या वहिनी सुमतीबाई येऊन बसल्या. त्यांचं बोलणं नेहमीसारखं, कुठल्या लग्नात काय ड्रेस घातला, कोणत्या बाईच्या साड्या किती छान दिसल्या. पण आज सुमतीबाईंनी एक वेगळं बोलून दाखवलं. "काजल, तुला माहीत आहे का? ती उज्ज्वला आहे ना, ती आता घरीच AariWorkचं काम घेते. ब्लाऊजवर सुंदर डिझाईन करते. लोकांकडून मागणीही आहे. चार पैसे मिळतात आणि समाधानही." काजलचं लक्ष तिथेच अडकलं. "AariWorkचं काम? काय असतं ते?" "अगं, AariWork म्हणतात त्याला. सुई-धाग्याने सुंदर डिझाईन, कधी मोती, कधी झरी, कधी थ्रेडवर्क. तुला जमेल? तुझं लक्ष आहे?" त्या रात्री काजलला झोप लागेना. डोक्यात विचार सुरू होते, आपणही काही करू शकतो का? मुलं शाळेत असतात, थोडा वेळ मिळतोच की. पण अनिकेत मान्य करेल का? पैसे कुठून येणार सुरुवातीचे? आपल्याला येईल का हे? दुसऱ्या दिवशी सुमतीबाईंच्या मदतीने काजलने उज्ज्वलाच्या घरी जाऊन AariWork बघितलं. एक ब्लाऊज, त्यावर सुई-धाग्यांनी फुलांचा डिझाईन, झरीचं काम आणि बारकाईने केलेली फिनिशिंग. बघूनच डोळे दिपले.
मनात असं वाटलं, हे आपणही करू शकतो. उज्ज्वलाने तिला समजावलं, थोडं शिकायला वेळ लागेल, पण तुला जर खूप इच्छा असेल तर मी शिकवते. तू माझ्याकडे यायचंस, रोज दुपारी दोन तास. थोडं थोडं करून सगळं शिकवेन. काजलचं मन फुलून गेलं. इतक्या दिवसांनी तिला वाटलं, मी काहीतरी करू शकते. पण घरी सांगायचं कसं? त्या रात्री जेवताना काजलने धीटपणे अनिकेतला सांगितलं, माझी इच्छा आहे काहीतरी शिकायची. AariWork, साडी, ब्लाऊजवर डिझाईन करायचं. उज्ज्वला शिकवायला तयार आहे. मला थोडा वेळ, थोडे पैसे लागतील. अनिकेतने क्षणभर तोंड वाकडं केलं. काय गरज आहे हे सगळं शिकायची? घरात काय कमी आहे? तुला वेळ मिळतोय का एवढा? वेळ काढेन आणि पैसेही वाचवून करू. पण मला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे. अनिकेतने मान डोलावली. न नाराजीने, न आनंदाने. पण काजलला त्याचा विरोध नव्हता, हे पुरेसं होतं. त्या दिवसापासून काजलचं नवं आयुष्य सुरू झालं. सकाळी मुलांना शाळेत पाठवलं, घर आवरलं आणि जेवणाची तयारी करून काजल आरशासमोर उभी राहिली. तिचा चेहरा जरा वेगळाच भासत होता. उत्साह, आत्मविश्वास आणि थोडा गोंधळ. उज्ज्वलाकडे जायचंय, पहिला दिवस आहे. काही चुकलं तर? मनात असा विचार येत असतानाच तिने साडी नीट नेसली, केस बांधले आणि एक छोटीशी बॅग उचलून घराबाहेर पडली. उज्ज्वलाताईंचं घर फारसं लांब नव्हतं, पण एक जुनी पण छानशी गच्ची असलेली जागा. आत गेल्यावर उज्ज्वलाताईंनी हसून स्वागत केलं. समोर टेबलावर काही ब्लाऊज, दोरे, नाजूक मोती, रंगीत धागे होते. काजल त्याकडे बघून थक्क झाली. बघ, हे सगळं अरीवर्कचं साहित्य आहे. सुरुवात बेसिक डिझाईनने करू. पहिल्यांदा सुई, थ्रेड हाताळायची सवय करून घे. आणि हो, धीर ठेव. पहिल्याच दिवशी परफेक्ट काही होत नाही. काजलने डोळ्यांनी सगळं लक्षात ठेवायला सुरुवात केली. सुईला दोरा घालणं, त्याचे पॉइंट समजून घेणं, सुरेख वळणं घेणं. हे सोपं वाटलं नव्हतं, पण ती जिद्दीने शिकत होती. दररोज दोन तास, दुपारी दोन ते चार, ती स्वतःच्या शिकण्यात गुंतलेली असायची. हात दुखायचे, डोळे थकायचे, पण मन मात्र समाधानात असायचं. प्रत्येक दिवस एक नवीन पायरी. दोन आठवड्यांत तिने साधं पानाचं डिझाईन साडीच्या काठावर चांगलंच उभं केलं. उज्ज्वलाताईही म्हणाल्या, तुझ्या हाताला सफाई आहे. तुला थोडा सराव केला की तू कमाल करशील." त्या रात्री काजलने जेवताना पहिल्यांदाच स्वतःच्या कामाबद्दल बोलायला सुरुवात केली. "आज मी पानाचं डिझाईन पूर्ण केलं. उज्ज्वलाताईंना आवडलं. त्यांनी म्हटलं, अजून महिनाभरात मी छोटी ऑर्डर घ्यायला तयार होईल." अनिकेत फक्त ऐकत राहिला. तो अजूनही उदासीन होता. पण त्याला जाणवत होतं, ही बाई आता बदलतेय. एका महिन्याने उज्ज्वलाताईंनी तिला विचारलं, "काजल, एक ओळखीची बाई आहे, रेखा. तिला तिच्या मुलीच्या लग्नासाठी एक ब्लाऊज डिझाईन करून हवंय. तू करशील का?" काजल थोडी घाबरली. मी मी प्रयत्न करेन. पण जर का चुकलं तर? "मी आहे ना, मी बघेन. ही संधी आहे तुझ्या आत्मविश्वासासाठी." त्या दिवशी घरी परतल्यावर काजलने बॅग उघडली. त्यात एक नवीन रॉ सिल्कचा ब्लाऊज होता. त्याच्या बाजूला पिवळ्या-हिरव्या जरीच्या धाग्यांचे रीळ होते आणि काही हिरे लावायचे छोटेसे स्टोन. तिच्या हातून काही चुकीचं होऊ नये यासाठी तिने रात्रभर डिझाईन काढली, अंदाज घेतला आणि दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं. प्रत्येक टाका आत्म्याने टाकला गेला. प्रत्येक वळण तिने कल्पनेने रेखाटलं. आणि तीन दिवसांत तिने तिचं पहिलं AariWork पूर्ण केलं. रेखाबाई आल्या तेव्हा काजलचं मन थरथरत होतं. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिला हायसं वाटलं. "वा, अगदी मनासारखं झालं. इतकं बारकाईचं काम. किती पैसे झाले?" काजल गोंधळली. उज्ज्वलाताईंनी उत्तर दिलं, "शंभर रुपये. हिचं पहिलं काम आहे, पण पुढे ही जास्त घेईन." काजलने पहिल्यांदाच कमावलेले शंभर रुपये हातात घेतले. त्या कागदाच्या नोटीचा अर्थ वेगळा होता. तो तिच्या मेहनतीचा सन्मान होता. ती रात्र तिच्यासाठी खास होती. तिने शंभर रुपयांची नोट चुलीच्या मागच्या भिंतीला पिन लावून ठेवली. ती नोट तिच्या स्वप्नांची पहिली वीट होती. त्यापासून आठवड्याला दोन-तीन ऑर्डर्स येऊ लागल्या. काही वेळा साडीच्या काठावर फुलांची डिझाईन, तर कधी ब्लाऊजवर बुट्टे. ती हळूहळू स्पीड वाढवत होती. घरकाम, मुलं आणि काम सगळं व्यवस्थित सांभाळत होती. एक दिवस संध्याकाळी अनिकेत घरी आला आणि म्हणाला. "तुझं काम खरंच छान चाललंय असं लोकांकडून ऐकलं. माझ्या ऑफिसमधल्या वहिनींना तुझ्या डिझाईनचे फोटो दाखवलेत." काजल गोंधळली, "खरंच?" "हो, त्यांना एक ऑर्डर द्यायची आहे." काजलला आनंद झाला आणि त्याहून जास्त समाधान, की अनिकेतने पहिल्यांदा तिच्या कामाची दखल घेतली. काजलचा दिवस आता अगदी भरलेला असायचा.
सकाळी घरातली सगळी कामं करून, मुलांना तयार करून, अनिकेतला टिफिन देऊन ती तिच्या कामात गुंतून जात असे. तिचा वेळ, तिची ऊर्जा, तिची कल्पना सगळं अरीवर्कमध्ये गुंतलेलं. ऑर्डर्स वाढत होत्या. आता आठवड्याला पाच-सहा ब्लाऊज आणि एक साडी डिझाईन करणं हे तिचं सरासरीचं काम झालं होतं. काही ग्राहकांनी तिचं नाव दुसऱ्यांना सांगितलं होतं. उज्ज्वलाताईंनी तिला थोडेसे उन्नत डिझाईन शिकवले. कटवर्क, कुंदन वर्क, अंबाडा पॅटर्न. काजलच्या डोक्यात नवनवीन कल्पना तयार होत होत्या. एक दिवस काजलच्या शेजारच्या ताई सुलभा म्हणाल्या, "काजल, मला पण शिकायचंय हे काम. माझं मन लागत नाही घरी. तू शिकवशील का मला?" काजल क्षणभर गोंधळली. "मी शिकवणार? पण मी अजून शिकतच आहे ना." "अगं, शिकतेस ना, म्हणजे शिकवू शकतेस. मी तर अगदी बेसिकपासून सुरू करेन." काजलने काही विचार केला आणि म्हणाली, "ठीक आहे, रोज संध्याकाळी एक तास बसूया." त्याच संध्याकाळी काजलने पहिल्यांदा कोणाला शिकवायला सुरुवात केली. एक साधा कापडाचा तुकडा, दोरा आणि सुई. काजलच्या बोलण्यातला आत्मविश्वास जाणवत होता. तिला एक वेगळीच ऊर्जा मिळाली होती. दोन आठवड्यांत अजून दोन बायका शिकण्यासाठी येऊ लागल्या. अंजली आणि संध्या. त्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती. त्यांचं बोलणं, शिकायची तळमळ काजलला आठवण करून देत होती तिच्या सुरुवातीच्या दिवसांची. काजलनं तिच्या खोलीच्या एका कोपऱ्यात छोटीशी AariWork क्लासची जागा तयार केली. भिंतीवर एक छोटीशी पाटी लावली, काजल अरी डिझाईन, शिका आणि स्वतः कमवा. ती पाटी म्हणजे तिच्या आत्मविश्वासाचं प्रतीक होतं. पण यशाच्या वाटेवर काटेही होते. एक दिवस गावाहून आलेल्या सासूबाई भडकल्या, "घरात काय स्कूल सुरू केलंयस? बायकांची गर्दी, घरकाम कोण करणार? मुलांच्या अभ्यासाचं काय?" काजलने शांतपणे उत्तर दिलं, "आई, मी सगळं सांभाळतेय. आणि ह्या बायका फक्त तासभर येतात. त्यांना शिकवलं तर त्यांनाही काही कमवता येईल, त्यांचंही घर चालेल." सासूबाई काहीच बोलल्या नाहीत, पण चेहरा नाराज होता. दुसऱ्या दिवशी शेजारच्या वहिनी म्हणाल्या, "काजल, तू हे शिकवणं बंद कर. लोक काय काय बोलतायत? म्हणतात, घरात पुरुष असून बाई पैसे कमवते. काम करतेस म्हणजे मोठेपणा दाखवतेस का?
काजलला राग आला, पण तिने उत्तर दिलं नाही. फक्त आपल्या कामात लक्ष घातलं. एक महत्त्वाचा मोड येतो. एका दिवशी अनिकेत ऑफिसहून आला होता. त्याने पाहिलं, पाच बायका काजलच्या क्लासमध्ये बसल्या होत्या. प्रत्येकीकडे एक छोटा फ्रेम, सुई, दोरा. सगळ्यांनी पूर्ण लक्ष देऊन काजलचं शिकवणं ऐकत होत्या. त्याने तिला जेवताना विचारलं, "किती बायका येतात दररोज?" "सध्या पाच. अजून तीन जणींनी विचारलंय, त्यांना दुपारचा वेळ हवा आहे. मला वाटतं दोन बॅचेस कराव्या लागतील." "फी किती घेतेस?" "मासिक पाचशे. म्हणजे एका बॅचमधून अडीच हजार. आणि आता ऑर्डर्स वेगळ्या आहेत." अनिकेत काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, "काजल, तुला एक जागा पाहिजे का? बाहेर छोटी खोली भाड्याने घ्यायची, जिथं तू स्वतंत्र क्लास चालवू शकशील." काजल थक्क झाली. "खरंच? हो, मी पाहतो काही जागा. तू घरही सांभाळतेस, कामही. आता तुझ्या पंखांना थोडी मोकळीक हवीय." काजलच्या डोळ्यांत पाणी आलं. हे तेच अनिकेत होते का, जे म्हणायचे, "तू फक्त घर बघ"? पंधरा दिवसांत काजलने जवळच एक छोटी खोली भाड्याने घेतली, मांडवलीच्या गल्लीत. तिथं ती दररोज दोन बॅच घेऊ लागली. सकाळी दहा ते बारा आणि संध्याकाळी पाच ते सात. दर महिन्याला वीस बायका शिकू लागल्या. आता तिनं शिबिरंही सुरू केली. शनिवार-रविवार खास ऑर्डर, डिझाईनचे वर्ग. काही बायकांनी तर दोन महिन्यांत स्वतः ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. काजलने प्रत्येक बाईसाठी एक फाईल तयार केली. त्यात डिझाईनचे नमुने, सुई प्रकार, दोऱ्यांचे कोड, वर्क वेळ सगळं व्यवस्थित लिहिलेलं. पण तिने व्यवसाय शिकवताना जबाबदारी आणि शिस्तही शिकवली. पण अजून एक अडचण होती, घरात वेळ देणं. मुलांचा अभ्यास, सासूबाईंची औषधं, स्वयंपाक सगळं सांभाळणं कठीण जात होतं. ती थकत होती, कधी कधी चिडचिडही होई. एका संध्याकाळी तिच्या मुलीने विचारलं, "आई, तू आता आमच्यासोबत खेळतच नाहीस." काजल थबकली. त्या रात्री तिने वेळेचं नियोजन पुन्हा केलं. सकाळी एक बॅच, संध्याकाळी दुसरी. पण दर रविवारी फक्त मुलांसोबत वेळ. ही स्वतःशी आणि घरच्यांशी दिलेली शपथ होती. माझा व्यवसाय म्हणजे फक्त पैसा नव्हे, तो माझ्या आत्मविश्वासाचा, स्वावलंबनाचा आणि इतरांना उभं करण्याचा प्रवास आहे, काजल मनाशी म्हणाली.
काजल आता काजल अरी डिझाईन नावाने ओळखली जाऊ लागली होती. तिच्या वर्गात नियमित पंचवीस-तीस बायका शिकू लागल्या होत्या. काही जणींनी तर आपल्या ओळखीतल्या लोकांकडून साडीवर अरीवर्कची ऑर्डरही घ्यायला सुरुवात केली होती. एक दिवस अंजलीने विचारलं, "काजलताई, आपण आपलं एक फेसबुक पेज का नाही सुरू करत? किंवा इन्स्टाग्रामवर काम टाकावं. लोकांना कळेल आपण काय करतो ते." काजल क्षणभर थबकली. "मला कोण ओळखणार गं सोशल मीडियावर?" "तुमचं कामच बोलतंय ताई. फोटो टाका, एक व्हिडिओ टाका की शिकवतानाचा." त्या रात्री अनिकेतला तिने विचारलं, "इन्स्टाग्रामवर अकाउंट कसं उघडायचं?" अनिकेतने हसत विचारलं, "का? तूही रील करणार?" "नाही हो, माझं काम दाखवायचंय. बायका म्हणत होत्या." अनिकेतने तिला फोनमध्ये सेट करून दिलं. काजल अरी डिझाईन नावाने तिचं इन्स्टाग्राम पेज सुरू झालं. पहिला पोस्ट, गुलाबी काठाच्या साडीवर केलेलं काजलचं बारीक अरी डिझाईन. डोंगरावर उगवणाऱ्या सूर्याचं चित्र. दोन दिवसांत दोनशे लाईक्स आले. काजलची प्रतिक्रिया? थोडा गोंधळ, थोडं आश्चर्य आणि खूप समाधान. एका महिन्यात काजलच्या पेजवर एक हजार फॉलोअर्स झाले. उज्ज्वलाताईंनी तिला एक साडी डिझाईन करायला दिली, मुंबईच्या एका प्रसिद्ध हस्तकला प्रदर्शनासाठी. काजलने तिथे काम दिलं. त्यात सात रंग वापरले आणि अरीवर्कमध्ये वारली आर्ट दाखवलं. त्या प्रदर्शनात काजलचं नाव घेतलं गेलं. काही लोकांनी तिला डीएम करून विचारलं, "तुम्ही साडी शिप करता का पुण्यात? ऑनलाईन पेमेंट चालेल का?" काजलसाठी ही नवीन पायरी होती, ई-कॉमर्स. अनिकेतच्या मदतीने तिने गुगल पे आणि पेटीएम सेट केलं. नंतर छोटं वेबसाईट बनवलं, W W dot Kajal Ari in. पण या यशामागे झगडाही होता. एका वसंत पंचमीला शेजारीण वहिनी पुष्पा म्हणाली, "काय गं, आता तर तुझं नाव पेपरात येतं वाटतं. आम्ही इथे वरण-भात, तू फोटोच्या दुनियेत." काजलने हसून टाळलं. पण तिच्या पाठीमागे काही बायका कुजबुजत होत्या, घरी नवऱ्याला सांभाळता येत नाही आणि ही बाई नाव कमावतेय. एक दिवस सासूबाई म्हणाल्या, घरात तर सासूबाईला औषधं कुणी विचारत नाहीत आणि तिला इथे मोठ्या बायका येऊन नमस्कार करतायत. काजलला जाणवत होतं, तिचं वाढतं काम काहींच्या जिव्हारी लागतंय. पण तिने ती कटुता कामात उतरवली नाही. फक्त डिझाईन अजून सुंदर बनवली. बॅचेस वाढतात, जबाबदाऱ्या वाढतात काजलने आता एक मदतनीस ठेवला, रेखा नावाची तरुण मुलगी, जिला तिचं काम शिकवत होती. रेखाच्या घरी खूप गरिबी होती, पण हाताला कला होती. तिच्या मदतीने काजल दिवसातून चार बॅच घेऊ लागली. तिने एक वर्कशॉप घेतलं, कसे सुरू कराल घरबसल्या AariWorkचा व्यवसाय. त्या वर्कशॉपसाठी पन्नास बायका आल्या. काहींनी तर स्वतःचे ब्रँड सुरू केले. पण घरात वाद सुरू होतो. अनिकेत सध्या ऑफिसमधल्या समस्यांमुळे त्रस्त होता. एका रात्री तो चिडून म्हणाला, "तू फक्त तुझ्या बिझनेसवर करत आहेस, घराकडे दुर्लक्ष करत आहेस." काजल थबकली. ती शांतपणे म्हणाली, "अनिकेत, मी तुझा आदर करते. पण मी माझं आयुष्य उभं करत आहे, तुझ्याबरोबर, तुझ्याविरुद्ध नाही." अनिकेत गप्प झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने तिला मदत केली. मुलांचा डबा तयार केला आणि म्हणाला, "सॉरी, मी थोडा अस्वस्थ होतो. पण तुझा अभिमान आहे मला." काजलच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, "तूच तर दिलंस मला उभं राहण्याचं धाडस." काजलने अंजलीला एका दिवशी विचारलं. "तू आता शिकतेसच, आता शिकवायला सुरुवात करशील का माझ्या दुसऱ्या बॅचला?" अंजली थोडी गोंधळली, पण तयार झाली. काजलने आता ट्रेनर तयार करायला सुरुवात केली होती. प्रत्येक बॅचमधून एक कुशल बाई निवडून तिची पुढची बॅच शिकवण्याचं काम दिलं जात होतं. तिला त्यासाठी पैसेही दिले जात होते. हे एक मायक्रो फ्रँचायझी मॉडेल होतं, काजलच्या कल्पनेतून साकारलेलं. एक स्थानिक स्वयंसेवी संस्था, स्वावलंबन, हिने काजलला यशस्वी महिला उद्योजिका हा पुरस्कार दिला. ती स्टेजवर गेली. प्रेक्षकात तिच्या प्रशिक्षित बायका होत्या, टाळ्या वाजवत. मंचावर तिला विचारलं, "तुम्हाला सर्वात मोठा अभिमान कशाचा वाटतो?" काजल म्हणाली, "माझं नाव झालं याचा नाही, पण ज्यांना कोणी ओळखत नव्हतं त्या बायकांना आज ग्राहक, स्टुडंट्स आणि पैसा मिळतोय, याचा मला अभिमान आहे. मी हळूहळू मोठी होतेय, पण माझ्यासोबत इतर महिलांनाही उभं करणं हाच खरा व्यवसाय आहे." काजल म्हणाली. काजलच्या आरी डिझाईन सेंटरला आता तीन वर्षं झाली होती. तिच्याकडे आता पाच प्रशिक्षक होत्या, शंभरहून अधिक विद्यार्थिनी आणि दोन मोठे ऑर्डर क्लायंट होते. एक साडी ब्रँड आणि एक बुटीक. स्वतःचा ब्रँड, काजल अरी क्राफ्ट्स, आता पूर्ण शहरात परिचित झाला होता. एकदा पुण्यातल्या एका आर्ट एक्झिबिशनसाठी काजलला निमंत्रण आलं. तिथं तिनं स्वतःला डिझाईन केलेल्या AariWork साड्यांचं प्रदर्शन मांडलं. प्रत्येक साडीला एक कथा होती. आई, शौर्य, पुन्हा उभं राहणं, श्रीमंती श्रमाची. प्रत्येक साडीपाशी बायका थांबत होत्या.
फोटो काढत होत्या आणि एक-दोन साड्या तर तिथल्या तिथे विकल्या गेल्या. पण एका सकाळी फोन आला, अनिकेतच्या ऑफिसचा. "मॅडम, अनिकेत सरांचा अपघात झाला आहे. गाडी घसरली. सध्या आयसीयूमध्ये आहेत." काजलचं डोकं गरगरलं. तिने सगळं टाकून रुग्णालय गाठलं. डॉक्टर म्हणाले, डोक्याला मार बसला आहे. आठ दिवस निगराणी आवश्यक आहे. त्या आठ दिवसांत काजल फक्त रुग्णालय आणि घर यामध्ये फिरत राहिली. मुलांना सांभाळणं, सेंटर बघणं आणि अनिकेतचा उपचार. तिनं एकही गोष्ट सोडली नाही. काही जणी म्हणाल्या, पती आयसीयूमध्ये आहे आणि ही अजून क्लास घेतेय. कसं हे बघवतं हिला? काजलला टोचलं. पण तिने डोळे पुसले आणि दुसऱ्या दिवशी मुलींना शिकवताना म्हणाली, आयुष्य थांबत नाही. माझ्या कमाईतूनच आज आयसीयूचं बिल भरलं जातंय. म्हणूनच आपण सगळ्या शिकतोय. आपल्याला आधार नको, आपण आधार व्हावं. दोन आठवड्यांनी अनिकेत घरी आला. तो फारसा बोलत नव्हता. काजल त्याची सेवा करत होती. एका रात्री तो म्हणाला, काजल, तुला एक सांगायचंय. मी आधी तुझं काम फारसं समजून घेत नव्हतो. पण हॉस्पिटलमध्ये जेव्हा तू बिनधास्तपणे खर्च करत होतीस, तुझ्या हाताने सगळं सांभाळलं, तेव्हा कळलं तू ही घराची पाठ आहेस, आधार आहेस. काजलच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती म्हणाली, मी फक्त तुझ्यासोबत चालले. पण चालताना मला एक वाट सापडली. काजलच्या मनात एक विचार घोळत होता. अनेक महिलांना शिकवलं, उद्योजिका बनवलं, पण अजूनही खूप जणींना घरातून बाहेर पडण्याची संधीच मिळत नव्हती. तिने एक फाउंडेशन सुरू केलं, हिम्मत: बायका बळ आणि व्यवसायासाठी. या अंतर्गत तिने गरीब आणि पीडित महिलांसाठी मोफत प्रशिक्षण, कमाईचं साधन आणि प्रेरणादायी संवाद यांचं आयोजन केलं. अंजली, रेखा आणि उज्ज्वलाताईंसारख्या महिलांनी यात साथ दिली. आता त्या स्वतः प्रशिक्षण शिकवत होत्या. एक दिवस काजलला एक पत्र आलं, महाराष्ट्र राज्य महिला व बालकल्याण विभागाकडून. उत्तम उद्योजिका पुरस्कारासाठी आपली निवड झाली आहे. आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते पुरस्कार दिला जाईल. काजल गप्प झाली. ती शांत बसली आणि स्वतःच्या हाताकडे पाहिलं. अरीच्या सुईमुळे नखांच्या भोवती असंख्य बारीक ओरखडे, पण त्याच सुईनं तिनं स्वतःचं भाग्य शिवलं होतं. स्टेजवर ती उभी होती. मुलं, अनिकेत, सासूबाई, सर्व प्रशिक्षणार्थी बायका खाली बसलेल्या होत्या. मुख्यमंत्र्यांनी तिला पुरस्कार दिला आणि विचारलं, काजलजी, एवढं मोठं यश काय संदेश द्याल? काजल माईकजवळ गेली आणि म्हणाली. बायकांनी हो म्हणायला शिका. नवरा म्हणतो, काम नको, घर बघ. सासू म्हणते, नाव काय कमवायचंय तुला? पण मन म्हणतं, मी काहीतरी करू शकते. त्यावेळी हो म्हणा. कारण ती एक हो तुमचं जग बदलते. संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. काजल रात्री गॅलरीत बसलेली. अनिकेत तिला गरम दूध देतो. तो म्हणतो, कधी वाटलं नव्हतं माझी बायको एवढं यश मिळवू शकेल. काजल हसते आणि म्हणते, मलाही वाटलं नव्हतं, पण एकदा उभं राहिल्यावर चालायला मजा वाटली. बायकोची हिम्मत म्हणजे फक्त घर चालवणं नाही, तर घराच्या पायाभरणीत स्वतःचा आत्मसन्मान आणि समाजाला दिशा देणं, ही खरी हिम्मत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.